अ, महाराष्ट्रामध्ये माननीय छगन भुजबळ जे फक्त राज्याचेच नाही तर देशाचे ओबीसीचे नेते आहेत, त्यांचे आणि आमचे काही वैचारिक मतभेद आहेत हे नक्की आहे, जरूर आहे, म्हणजे अ, अ, ते आहेच. परंतु ते ओबीसीचे नेते आहेत, ते प्रस्थापित ओबीसीचे नेते आहेत आणि भारतातले सर्वात मोठे नेत्यापैकी एक नेते आहेत, हे अ, वस्तुस्थिती कोणी नाकारत नाही. आणि सध्याला जी चर्चा सुरू आहे की एक दोन नवीन ओबीसी नेत्यांना अ, संधी देण्यासाठी किंवा भरणेमामा असतील किंवा जयकुमार गोरे असतील या लोकांना पुढं करून भुजबळांना डावललं गेलं आहे, अशा अ, बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये सध्याला सुरू आहेत किंवा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माझी अ, मुख्यमंत्र्यांना आणि महायुतीला विनंती आहे की आमचे जरी त्यांचे मतभेद असले तरीसुद्धा भुजबळ साहेबांचा दावा जो आहे तो दोन हजार चारला मुख्यमंत्री पदावर होता, तर त्यांना कॅबिनेटमध्ये घेतलं पाहिजे, त्यांच्यासारखा ओबीसी नेता कॅबिनेटमध्ये असला पाहिजे. आमची ही विनंती राहील अ, मुख्यमंत्र्यांना आणि महायुतीच्या सर्वच नेत्यांना.